तुमचं दाजी जेवण करून गेलं, त्यांना लागली होती भूक. ते म्हणलं मी जेवण करतो, मग त्यांना वाढलं, त्यांनी जेवण केलं. मायरीला जेवायच्या आधी घरचं औषध पाजलं. होय मॅडम, इकडं 2 वाजता.
जेवा की.
थांबायला वाढते मी जेवायला.
सकाळपासून नाही काय खाल्लं, खावंच वाटलं नाही. आता योगिताने गरम गरम भाजी केली चांगली, ज्वारीची भाकरी केली, खा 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 म्हणते, खाते मग आता.
काय बनवलंय? गरम गरम मेथीची भाजी आहे का? आकाला काय खाऊ वाटा नाही, पण आकाला म्हणलं 2-3 घास खा का. तवा माझा असा झालाय वाकडा तिकडा तिकडा इकडा.
खरबुडा.
मेथीची भाजी खा म्हणलं आईला. आणि गरम गरम अशी बनवलेली आहे मी. ज्वारीच्या भाकरी 2-3 केल्या होत्या. त्या तुमचं दाजी जेवण केलं त्यांनी लवकरच. तुला कडक भाकरी देऊ नाही? मायरीला म्हणलं जीव वाटत नाही तर दूध पी, पण ते दूध पण पिया नाही.
या जेवण करा तुम्ही पण, जेवते आता.
तवा लईच उड्या मारायला लागला बाय माझं. टाना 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 टाना. होय अकोले आहे का नाही?
काय म्हणले?
तवा टाना
या जेवण करायला.
2 घास खा, औषध पुरतं.
नकोच म्हणते पोरगी. नाही मिरची नाही तिखट लागत.
नाही मिरची मिठाची केली भाजी मी. मिरची बिरची काय नाही टाकली, तिखट लागतं म्हणून. मायरू खाणार आहे म्हणून मिरची बिरची तुला दिसते का भाजीत मिरची कुठे? आणि मग मिठाची भाजी केली मी मिठाची मायरूला. कशाची केली आहे?
लागतोय का मिठाची?
चव लागते का? लागते का नाही चव? तिची उलट्या झाल्यात ना, त्यामुळे तिला चव लागा नाही.
आता काय भाऊ बहिणीचं म्हणणं आहे, आवीला ज्ञान शिकवण्यासाठी मला सांगतात. आता काय आईला काय जी भाऊ बहीण आहे ते म्हणतात ना शांताबाई शांताबाई, तर त्यांना बोलल्यावरती म्हणतात की
पाणी दे.
एवढं ज्ञान भावाला दे. तर ती फेल केस गेलेली आहे, ती बावळट आहे. म्हणजे कमेंट करणार आहे ती तर ज्ञानिक आहेत ना.
त्यांनी कशाला असे कमी करायचे?
ती जर ज्ञानिक असता तर ते बोलला असता का असं आईला? नसतंच बोलला ना, कारण की ती फेल गेलेली केस आहे. असा विषय.
त्याला नॉलेज असतं तर.
हा, असा विषय.
तुम्हाला तर आहे ना.
मिठाचं झोप मग, चल. काय खायला तिला एकच घास खाल्ला मायरूला, नको नकोच म्हणते या. आणि तिला बळजबरी जर केली तर तिला रात्रीच उलट्या केलेल्या आहेत एक तर बळजबरी नको करून वाटते खायला, कारण की तिला रात्री मी असंच म्हणलं खा खा, काय माहिती. होय जेव मग आपलं, झोप झोप, पाणी पी, अजून एक दोन घास खा की. हा झोप मग.
नको. म्हणजे कसा अजून जत्रा.
किती भारी वाईट झाली आहे. आता तारीफ बिरीफ तरी कर.
केले की तारीफ चांगली झाली म्हणते.
का आम्ही सांगितल्यावर
आधीच म्हणलं नाही.
मस्त भाजी चांगली झाली, पण आता मलाच कसं खाऊ वाटाना, मला जळजळ करायला लागले जरा.
मला पण खाऊ वाटत नाही.
पित्तामुळे जळजळ करायला लागले.
मला पण पित्तामुळं खाऊ वाटत नाही.
ओमी गुळी असले तर खावं लागेल गड्या मला. सातच आली का काय?
काय माहिती.
अंगावर घेऊन झोप, अंगावर गार लागतंय. जाऊ का अंगावर लागायचं. निघायचाच होता आता कुकुर लागल की ग माझं तुला.
मला.
थोडी मुगाची डाळ टाकून शेंगदाण्याचं कूट टाकून.
मी म्हणते काय काय टाकलं.
शेंगदाण्याचं कूट टाकलं ओलीचा, मुगाची डाळ टाकली, लसणाची.
मटकीची टाकते.
नाही, मी मुगाची टाकते. मुगाची डाळ टाकून लय भारी लागतं. मी नाही मुगा टाकायची, मिरची टाकत.
मटकीची टाकते.
आम्ही मुगाची टाकतो. शुक्रवारी आणली होती बाजारात. आईनच नीट केलेली होती भाजी.
मी पण आमच्यातली मम्मी तर मुगाचीच टाकते मग.
आहे ना?
हा.
माझ्या मुगाची टाकते. भूक तर लय लागली बरं का. आता पित्त झाल्यामुळे जरा माझ्या पण असं छातीत अडकत अडकतच चालले ते बस. ही पाणी सुटलं होतं ना पाणी, ह्या पाण्यामध्ये काहीतरी फॉल्ट होता. आता प्यायला जे पाणी सुटलं ना त्या पाण्यात
गोमटासारखं पाणी लागत होतं.
काय होतं, आमच्याकडे पाणी सुटतं 8 दिवसात नाही आता. आणि ह्या वेळेस जे पाणी सुटलं होतं ना ते असं गढूळ पाणी कसं असतं पाऊस पडल्यानंतर ना, तसं होतं. त्यामुळं त्या पाण्यात काहीतरी फॉल्ट झालाय. आता भाजी तर लय भारी झाली, खाताने असं घासून उतरत उतरत चाललं ते मला. वाटाणे केलं अगं लय भारी झाला.
नको.
तुला बरं पडलं का त्या गोळीला?
पहिलं अर्धीच खाल्ली होती, आता अर्धी खायची.
तू आखे खायची तर अर्धीच खाऊन बसलीस.
म्हणजे जेवली नव्हती म्हणून खाल्ली नव्हती.
ते अर्धी गोळी पण खाऊन टाक.
हम्म.
तर चला असू द्या. बनवला काय साठी मेथीच्या भाजीचा बेत. मायरे राहणार बी केलं होतं, म्हणलं तोंडात चव येईल, पण मायरे काय खायला आता. आणि बळजबरीने तिला खायला नको लावायला.
रातच्या करून आणलं.
उलट्या करायला ते उलट्या तिच्या भरपूर झाल्या रात्री.